मंडळी नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय Shejo Uvach. राज्य शासनाने एखादा अध्यादेश काढला आणि तो जनहिताचा असेल, भावनेशी संबंधित असेल, श्रद्धेशी संबंधित असेल तर त्यावरती अंमलबजावणी करणं हे अधिकाऱ्यांचं काम आहे आणि ती अंमलबजावणी होते का नाही ते राज्य शासनातल्या वरिष्ठांचं, जे राज्य शासन चालवतात त्यांचं काम आहे. मात्र असा अध्यादेश काढल्यानंतर पाच वर्ष उलटून गेली तरी त्या अध्यादेशाची अद्याप अंमलबजावणी झाली नसल्याची बाब माहितीच्या अधिकारात उघड झाली आहे. अनेक वर्षांच्या पाठपुराव्यानंतर श्रद्धास्थानांचा सन्मान राखण्यासाठी महाराष्ट्र शासनानं दारू दुकानं, बियर बार यांना देण्यात आलेली देवी देवता, राष्ट्रपुरुष, संत आणि गड किल्ले यांची नावं बदलण्यात यावी यासाठी चार जून दोन हजार एकोणीस या दिवशी राज्य शासनानं एक अध्यादेश काढला होता. राज्य शासनाच्या आदेशाची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्याऐवजी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी चक्क सदर आदेश मागे घेण्यासाठी शिफारस केल्याचा धक्कादायक प्रकारही उघडकीस आला आहे. हिंदू जनजागृती समितीचे महाराष्ट्र आणि छत्तीसगड राज्याचे समन्वयक सुनील घनवट यांनी या संदर्भात सांगितलं.
नमस्कार. महाराष्ट्रामध्ये कोणत्याही प्रकारे मद्यालय, बिअर बार, बिअर शॉपी यांना देवतांची, राष्ट्रपुरुषांची आणि गडकिल्ल्यांची नावं देण्यात येणार नाहीत अशा प्रकारचा जी आर चार जून दोन हजार एकोणीसला महाराष्ट्र शासनाने काढलेला होता. या संदर्भात हिंदू जनजागृती समितीने महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री असतील, गृह विभाग असेल किंवा राज्य उत्पादन शुल्क विभाग जो आहे याच्या अधीक्षकांना भेटून प्रत्यक्ष तक्रार देखील देण्यात आलेली आहे. परंतु आत्ताच माहितीच्या अधिकारामध्ये उघड झालेल्या माहितीनुसार केवळ मुंबईमध्ये तीनशे पासष्ट दुकानांपैकी दोनशे आठ दुकानांची नावं अद्यापपर्यंत देखील बदलण्यात आलेली नाहीत. या उलट जाऊन या बिअर बारच्या मालकांच्या वतीने हे जे उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी आहेत तो हा जी आर मागं घ्यावा यासाठी प्रयत्न करता आहेत, त्यांची पाठराखण करता आहेत. खरं तर आमच्या श्रद्धास्थानांचा अवमान होत असताना यांची पाठराखण करणं, त्यांची वकिली करणं अत्यंत अयोग्य आहे. त्यामुळं या संदर्भातला जी आर आहे त्याची तातडीने अंमलबजावणी व्हावी आणि संबंधित अधिकारी जे दिरंगाई करता आहेत त्यांच्यावरती देखील कार्यवाही व्हावी आणि समय मर्यादा ठेवून या बिअर बारची नावं जी आहेत ती देवतांची, गडकिल्ल्यांची, राष्ट्रपुरुषांची ती तत्काळ बदलण्यात यावीत, अन्यथा आम्हाला रस्त्यावरती उतरून आंदोलन करावं लागेल किंवा ज्या ज्या ठिकाणी ही नावं आहेत, ज्या बिअर बारच्या समोर वरती नावं आहेत, मद्यालयांच्या वरती नावं आहेत, त्याच्यासमोर ठिय्या आंदोलन करावं लागेल. याची कुठेतरी एक दखल महाराष्ट्र शासनाने आणि या संदर्भातल्या राज्य उत्पादन शुल्क विभागाने घ्यावी असं आम्ही या ठिकाणी सांगतो आहोत.
भाविक, राष्ट्रप्रेमी आणि शिवप्रेमी यांच्या श्रद्धेचा सन्मान राखण्याऐवजी बार मालकांची वकिली करणाऱ्या उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांवर महाराष्ट्र शासनाने कठोर कारवाई करावी. तसंच ठराविक मुदतीत दारू दुकानं आणि बिअर बार यांना दिलेली देवी देवता, राष्ट्रपुरुष, गड किल्ले यांची नावं त्वरित बदलण्यात यावीत, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन करावं लागेल असा इशारा हिंदू जनजागृती समितीने दिला आहे. माहितीच्या अधिकारात मिळालेल्या माहितीनुसार मुंबईमध्ये श्रीकृष्ण, दुर्गा, सिद्धिविनायक, हनुमान, गणेश, महालक्ष्मी, सह्याद्री अशा प्रकारची नावं या दारूच्या दुकानांना, मद्यालयांना देण्यात आलेली आहेत. मंडळी, तुर्तास इथंच थांबतो. आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर तो जरूर पुढे पाठवा, लाईक करा आणि Shejo Uvach हे चॅनलही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया Shejo Uvachच्या एका नव्या भागात. नमस्कार.